मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये टीम बीच्या सदस्यांना थोडा थोडा गेम समजायला सुरुवात झाली आहे, पण कुठे कुठे हे लोक माती खातात. आज ज्या पद्धतीने डीपी दादाने त्या बारक्याबद्दल जी काही लावून दिली ना, ते एकदम भारी होतं. डीपी दादा ज्या पद्धतीने त्या निकीला सांगत होता ना की त्या घनश्यामने असा योगिताचा हात हातात घेतला होता आणि तो रडत होता की योगुताई तू आता गेल्यानंतर आमचं कसं काय होणार, तूच एक आधार होतीस, लाडकी बहीण होतीस माझी, आता तूच जाणार, आमचं कसं होणार. याच्यावरती निकी तांबोळी जी काही तापते, मला तो घनश्याम निकूताई बोलतो, तिचा हात हातात घेऊन कसा काय सांगू शकतो, मी कोणीच नाही का, अमुक तमुक, आणि सगळं जे काही चाललं त्यांचं भांडण वादविवाद ते एकदम भारी होतं. याच्यामध्ये जान्हवी हळूच एक वाक्य आपलं बोलते की घनश्याम बघ, चुकी झाली असेल ना तर ती मान्य करायला शिक. जान्हवीताईने हे शब्द बोलणं म्हणजे असे भारदस्त शब्द जान्हवी आज बोलत होते, तिथे वापरत होते. पण ठीक आहे, आज खरंच घनश्याम आणि निकीचं जे काही भांडण झालं म्हणजे अनएक्सेप्टेड होतं की अशा प्रकारे काही होईल, आणि ते पण रक्षाबंधनाच्या दिवशी. आता इथे बघा, निकी एक शब्द त्याला वापरते की तू घरातील कर्मचारी आहेस. कर्मचारी, यानंतर तो घनश्याम बोलतो मी कर्मचारी या घरातला आहे, पण तू तर घरामध्ये कोणीच नाही आहेस. याच्यावरती पुन्हा एकदा दोघांमध्ये खूप सारा वादविवाद होतो. बघा, जी काही कळ लावून दिली ना डीपी दादाने ते एकदम भारी होती. चला, कुठेतरी डीपी दादा इथे दिसलेला आहे. यानंतर तो दिसला तो थेट त्या टास्कमध्ये जो सत्याचा पंचनामा आहे. हा टास्क खूप छान आहे, पण हा टास्क पूर्ण होणार नाही असं स्पष्ट दिसते. ती बीबी करन्सी कोणालाच मिळणार नाही. आता या टास्कमध्ये बघा, बिग बॉस एक एक सदस्याला बोलवणार आहेत, समोर खुर्ची ठेवलेली आहे, बिग बॉस एखादं वाक्य बोलणार आहे, ते वाक्य समोरच्या अपोजिट टीमने ते खोडून काढायचं. जर खोडता आलं नाही तर त्या टीमला, जो सदस्य बसलेला आहे त्या टीमला वीस हजाराची बीबी करन्सी मिळणार आहे. तर या टास्कमध्ये सगळेजण मस्तपैकी प्लॅनिंग स्ट्रॅटेजी करत असताना आखत असताना बिग बॉस इथे पहिल्यांदाच आर्याला बोलवतात. आणि जेव्हा आर्याला पहिल्यांदा बोलवलं ना तेव्हाच मला समजलं की आर्या इथे पहिल्यांदाच माती खाणार आहे. आर्याला छान असं बिग बॉस विचारतात की आर्या, तू टीम बीची अशी एक सदस्य आहेस की तुलाच बिग बॉस मराठीचा गेम कळतो. आर्या क्षणाचा पण विचार न करता म्हणते की येस, मीच आहे ती की मलाच बिग बॉस मराठीचा आणि माझ्या टीममधील मीच अशी आहे की मलाच बिग बॉसचा गेम कळतो. आता साहजिकच टीम एचे सदस्य हे सगळं खोडून काढणार आहेत, कारण तिकडे निकी तांबोळी बसलेली आहे, जान्हवी आहे, ती तुला सोडणार आहे का? तुला ते लोक कच्चा लिंबू म्हणतात, तुझा झिरो गेम म्हणतात, तुला काही स्ट्रॅटेजी प्लॅन करता येत नाही, तू बालिश आहेस असं म्हणून तिथे हिनवलं जातं आणि हे सगळं खोडून काढणारच होते. यानंतर टीम बीचे सदस्य पण थोडाफार प्रयत्न करतात, पण टीम बीचं मला ना तिथे जरा कळालंच नाही का या लोकांना नेमकं काय सांगायचं होतं.
एकतर ही गोष्ट आहे ना ती पटवून द्यायला पाहिजे त्याने. आर्या बाबा तुलाच गेम समजतो, तू हे केलंस तू ते केलंस असं काहीतरी सांगणं अपेक्षित होतं. टीम एच्या सदस्यांना थोडं तरी तुम्ही कन्व्हिन्स करा. हे लोक कन्व्हिन्सच करत नव्हते तिथे. काहीतरी तो डीपी दादा बोलत होता, असं कसं काय, तिला तर काहीच कळत नाही. अरे बाबा तेव्हा तुम्ही लहान व्हा, तिला मोठं होऊ द्या. तिला जर त्या सिच्युएशनच्या वेळी तिला जर गेम समजत असेल तर समजू द्या ना. तुम्ही थोडेसे मागे व्हा, तुम्हाला बीबी करन्सी मिळणार आहे आणि याच बीबी करन्सीवरती तुमचं पुढचं भवितव्य कदाचित नॉमिनेशन टास्कसुद्धा येणार आहे. थोडं तरी तुम्ही डोकं वापरा, ठेवा ना तिला एक दिवशी मोठं करा तिला, तिला गेम समजतो, तुम्ही लहान व्हा. परंतु नाही, आम्हालाच बिग बॉस मराठीचा गेम कळतो. इथे ह्या लोकांनी जास्त काही डोकं लावत बसले नाही आणि टीम बी टीम एला तर हेच पाहिजेत होते. आणि इथे आर्या बाहेर आल्यानंतर आर्या सांगते की नाही माझा असा प्लॅन होता तसा प्लॅन होता. खरं तर आर्या इथे चुकली, थोडासा तिने विचार करायला हवा होता आणि मग सांगायला हवं होतं. पण याच्यावरती पुन्हा एकदा नाराजी नाट्य टीम बीमध्ये पाहायला मिळतं. इथे डी पी दादा म्हणतो या रागारागामध्ये की आपण आहे ना कुठलेच टास्क जिंकू शकत नाही. याच्या अगोदर काय झालं की डी पी दादा त्या आर्याला समजवण्याचा प्रयत्न करत होता की बाई तू असं बोलायला नको तसं बोलायला नको. आता आर्या ही अनमॅच्युअर सारखी हसत काय होती, दात काढत होती, अशी नखं काही चावत होती, पण साहजिकच कोणालाही आग येईलच ना. मग तळपायची आग इकडे डीपी दादाच्या मस्तकात जाते आणि डीपी दादा हे सगळं व्यक्त करतो की आपण कोणीही टास्क पुढचा जिंकू शकत नाही. यावरती मग थोडासा हा अभिजित थोडासा विचार करतो आणि तो सांगतो की यार आपला इगो आहे ना तो थोडासा साईडला ठेवून हा गेम खेळायला पाहिजे. अभिजित मला ना त्यातल्या त्यात थोडासा त्या टीममध्ये समजूतदार वाटतो, कारण हा जो गेम आहे ना हा डोक्याचा गेम आहे, नुसता राग रुसवे करून चालणार नाही. आता आर्या बोलून गेली तिच्याकडनं ते जे काही झालं ते, तेव्हा तिला पटकन कळत नाही आणि मुळात तिला ना पटकन कळत पण आहे. आता याच्यावरती त्यांनी डिपेंड्स करणं गरजेचं आहे, परंतु हेच आपलाच तोरा मोठा असा करण्याचा प्रयत्न करत होतं, असं चालणार नाही मित्रांनो. असे तुम्ही अजिबात गेम जिंकू शकत नाही. पण एक ठीक आहे की थोडंसं व्यक्त होताना टीम बीचे सदस्य दिसत आहेत, थोडासा पाठिंबा टीम बीच्या सदस्यांनी त्या अभिजितला देणं गरजेचं आहे, नाहीतर खरंच डीपी दादाने सांगितलं तसं हे लोक गेम जिंकू शकत नाही. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.